त्याला तक्षशिला कन्स्ट्रक्शनला देताना ॲज अ लायसन्सी म्हणून दिलेली आहे, फक्त काम करण्यासाठी दिलेली होती. त्यांनी विकसनाचे कुठलेही काम केलेलं नाही. त्या 8 नंबरच्या ठरावामध्ये तक्षशिलाचा कुठं उल्लेखच नाही आहे आणि त्याला मुदतवाढ दिलेली आहे असा कुठलाही त्याच्यात लिहिलेला नाही, एक शब्द पण लिहिलेला नाही आहे. पण फसवणूक आमच्या 77 लोकांची सगळे सर्व सभासदांचीच फसवणूक झालेली आहे ना. आता त्याच्यामुळे काहीतरी कायदेशीर अडचणी निर्माण करून संस्थेचं काम होऊ नये, संस्थेच्या सभासदांना गरज मिळू नये यासाठी ते काम करत आहे. खोटं लेटर आत्ता तयार केलेलं आहे. आत्ता म्हणजे कधी डिस्ट्रिक्ट कोर्टाचा निकाल त्यांच्या विरुद्ध गेल्यानंतर तो लेटर आलेला आहे. तर आमचे जे चेअरमन होते ते 2020लाच वारलेले आहे, तर त्यांचे खोट्या सह्या आले कुठनं?
महादेवी नगर गृहरचना संस्थेच्या बनावट कागदपत्रांवरून वानवडी इथल्या नागरिकांची फसवणूक करण्यात आली आहे. यात 4 जणांचा समावेश आहे. 4 जणांनी मिळून नागरिकांची फसवणूक केलेली आहे. आता आपल्यासोबत ज्यांच्यासोबत फसवणूक झाली आहे ते आहेत. दादा, नेमकं काय घडलं तुमच्यासोबत, काय आहे संपूर्ण प्रकरण आहे?
मेहदवीनगर गृहरचना संस्था मर्यादित वानवडी येथे ही संस्था आहे, गोरगरीब लोकांची संस्था आहे. त्या वानवडीचे जागेमध्ये तक्षशिला कन्स्ट्रक्शन भागीदारी कंपनीला आम्ही 2008ला डेव्हलपमेंट अग्रीमेंट करून दिलं होतं 2008 ते 10पर्यंत. त्याच्यानंतर त्यांनी 2008 ते 10पर्यंत त्यांनी कुठलेही विकसनाचे काम केले नाही. मग त्यांनी मुदत मागितली. त्याच्यानंतर 2011ला आम्ही त्याला त्याच्या पत्रानुसार 2011 ते 3/4/2014पर्यंत त्याला मुदतवाढ दिलेली होती. तर त्या मुदतवाढ दिल्यानंतरही त्यांनी विकसनाचे कुठलेही काम केलेले नाही. त्याच्या विकसनाचे मुदत जी होती 3/4/2014पर्यंतच होती. त्याचे सप्लिमेंटरी ॲग्रीमेंटमध्ये क्लिअर असा उल्लेख होता आणि ती जागा आम्ही त्याला तक्षशिला कन्स्ट्रक्शनला देताना ॲज अ लायसन्सी म्हणून दिलेली आहे, फक्त काम करण्यासाठी दिलेली होती. त्यांनी विकसनाचे कुठलेही काम केलेलं नाही आणि 3/4/2014 संपायच्या आधी त्यांनी तक्षशिला कन्स्ट्रक्शन यांनी उज्ज्वल योगीराज साखरे महाराज यांची या जागे काम करण्यासाठी एंट्री केली आणि त्याच्यात त्यांनी पहिला पॉवर ऑफ अटर्नी दिली उज्ज्वल योगीराज साखरे महाराज यांना. तर ती 3/4/2014 नंतर जे काम करायचं होतं ते साखरे महाराज यांनी करावं अशा तक्षशिला कन्स्ट्रक्शनचा प्रपोजल लेटर पण होता. म्हणून या मुद्द्यावर तक्षशिला कन्स्ट्रक्शन, मेहदवीनगर संस्था आणि उज्ज्वल योगीराज साखरे महाराज यांच्यात एक MOU झाला, म्हणजे ते ज्याला ट्राय पार्टी अग्रीमेंट म्हणतात. त्या ट्राय पार्टी अग्रीमेंटनुसार संस्थेने आणि उज्ज्वल योगीराज साखरे महाराज यांच्यात विकसनाचं काम करायचा होता. आणि त्याच्यानंतर 3/4/2014 आणि ह्या अग्रीमेंटनंतर मेसर्स तक्षशिला कन्स्ट्रक्शन ही भागीदारी फर्म त्यांनी आपला निवृत्ती घेतली आणि त्याच्यानंतर त्यांनी सोसायटीमध्ये काही काम केलेलं म्हणजे 8 पासून पण काम केलं नाही आणि त्याच्यानंतर 2014 पर्यंत पण त्याचं काम काहीच नव्हतं. आता ट्राय पार्टी अग्रीमेंट झाला, MOU Maharaj म्हणजे उज्ज्वल योगीराज साखरे महाराज भैरवीनगर संस्था आणि तक्षशिला कन्स्ट्रक्शन, तर या MOUला ते तक्षशिला कन्स्ट्रक्शननी संमती दिली आणि यापुढे सर्व काम तुम्ही करणार आहे असे सगळे ठराव झाले, ते ठराव मंजूर झाले आणि MOU त्यांनी मान्य केलेला आहे तो ट्राय पार्टी अग्रीमेंट. आता MOU मान्य केल्यानंतर आमचे जे चेअरमन होते AK Saeed, ते आपला कायद्याला मानणारा माणूस होता, तो एकदम ब्रिलियंट कायद्याला मानणारा माणूस होता. तर एकदा ते साखरे महाराजांना लिहून दिल्यानंतर ते मुद्दतवाढ यांना कशी देणार? ते तक्षशिला कन्स्ट्रक्शनला त्यांनी निवृत्ती घेतल्यानंतर त्यांना कसं काय देणार? तो माणूस पण इतका म्हणजे वेडा माणूस नव्हता की ते उठून सुटून कोणालाही लिहून देणार असा माणूस नव्हता तो. तर त्यांनी काय साखरे महाराजांना मान्यता दिलेली, तक्षशिला कन्स्ट्रक्शननेही दिलेली आहे आणि सोसायटीने दिलेली होती. तर 2014 नंतर संस्थेचं विकासाचं जे पण काम होतं ते रीतसर ठराव पास करून ते साखरे महाराज 2022 पर्यंत करत होते. आता 2022 पर्यंत त्यांनी काय केलं, मोजणी करून घेतली सोसायटीचे साखरे महाराज यांनी सोसायटीचे टॅक्सेस भरले, मोजणी करून घेतली आणि कॉर्पोरेशनचा नकाशाही मंजूर करून घेतला. त्याच्यानंतर वायुसेनाची एक MOUDची आपला मंजूर हाईट बिल्डिंगच्या हाईटचा मंजूर करून घ्यावं लागतं. ती MOD पण साखरे महाराज यांच्या नावानेच आलेली आहे. म्हणजे आता 2014 पासून तर 2022 पर्यंत याचा तक्षशिलाचा कुठलाही काम करायचा म्हणजे त्याला अधिकार पण नव्हते आणि त्यांनी केलं पण नाही काही. तर 2022ला काय झालं, ते काम करत असताना साखरे महाराज यांचं निधन झालं. आता साखरे महाराज यांचं निधन झाल्यानंतर त्याला काय वाटलं, ही जागा माझीच आहे. आता MOU त्यांनी कुठलंही केलं होतं, पण त्याला असं वाटलं की आता साखरे महाराज नाहीये, ही जागा माझीच आहे, म्हणून तो संस्थेच्या जागेवर बरेच आपला काय हे कर ते कर असं चालू होतं. तर आता त्यांनी काय केलं, 2023ला शिवाजीनगर कोर्टात दिवाणी दावा दाखल केला. त्याच्यात त्यांनी असं म्हणलं की माझं काम चालू आहे, ही जागा मीच डेव्हलप करणार आहे, असा दावा दाखल केला. तर त्या दाव्यात त्याला मनाई पण मिळाली. संस्थेने काय केलं, आमची संस्थाने काय केलं, डिस्ट्रिक्ट कोर्टात अपील दाखल केली त्याच्या मनाईविरुद्ध. तर डिस्ट्रिक्ट कोर्टाने ते मेंढे साहेब होते, त्यांनी खालच्या कोर्टाची ऑर्डर पूर्णपणे खारिज केली.
आणि त्या कोर्टाचे आदेशमध्ये असा उल्लेख आहे की तक्षशिला कन्स्ट्रक्शन हा स्वच्छ हाताने कोर्टात आलेलं नाही आहे आणि 2014 नंतर 2014ला त्यांचा संपलेला आहे असा स्पष्ट उल्लेख आहे. मग त्या आमच्या त्या डिस्ट्रिक्ट कोर्टाच्या ऑर्डरच्या विरुद्ध त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात त्यांनी रीट दाखल केली. आता रीट दाखल करताना त्यांनी काय केलं, जे कागदपत्र खाली म्हणजे लेटर कधी खाली दाखलच केले नाही असे बनावट आणि खोटे लेटर हेडचे पत्र त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात दाखल केले. त्याच्यात त्यांनी काय आहे, मुद्दत संस्थेने मुद्दत 2014 नंतर मला मुदतवाढ दिलेली आहे म्हणून असा एक पत्र मुंबई उच्च न्यायालयात दाखल केलं. आता त्या पत्रात त्यांनी काय म्हणलंय की मला 2014 नंतर मुदतवाढ दिली, संस्थेच्या कामकाजाची मुदतवाढ दिलेली आणि त्याच्यात त्या लेटरमध्ये असा उल्लेख पण आहे की त्या लेटर त्या ठरावामध्ये 2008 2014चे ठराव क्रमांक 8 नुसार मला विकसन कामाचे मुदतवाढ दिलेली आहे. पण 2014चा जो ठराव आहे, 8 नंबरचा ठराव आहे, त्याच्यात आपण त्याचा पाठपुरावा जर केला ना तर त्या 8 नंबरच्या ठरावामध्ये तक्षशिलाचा कुठं उल्लेखच नाही आहे आणि त्याला मुदतवाढ दिलेली आहे असा कुठलाही त्याच्यात लिहिलेला नाही, एक शब्द पण लिहिलेला नाही आहे. पण त्यांनी आणि संस्थेने असं कुठलंही पत्र आमच्याकडे तर नाही आणि दिलेलं पण नाही आमच्या चेअरमननी पण. पण माझं म्हणणं असं आहे की त्यांनी जो खोटा आणि बनावट लेटर हेड दाखल केलेला आहे तिकडं, तो पत्र त्यांनी जर त्याच्याकडे होता तर मग तो खालच्या कोर्टात का दिलं नाही? म्हणजे पहिलं त्यांनी दाखल केलं दावा, त्याच्यात दाखल केलं नाही. दुसरा डिस्ट्रिक्ट कोर्ट होतं, त्याच्यात पण त्यांनी काय तो पत्र दाखल केले नाही. त्याला वाटलं की आता याच्या पुढे मला म्हणजे डिस्ट्रिक्ट कोर्टाचा निकाल त्याच्या पूर्ण विरोध लागला, त्याच्यानंतर तो त्यांनी तो आणलेला आहे तो खोटा लेटर. आणि त्याच्यात ते 4 जण आहेत, एक तो MD Mahmood Dilawar Sayyad आणि तक्षशिला कन्स्ट्रक्शनचे 3 पार्टनर आहेत, एक मनोज पांडुरंग मांढरे, दुसरा शेखर बापूसाहेब चिंदे आणि शितोडे म्हणून. हे 4 लोकांनी असे बनावट आणि खोटे लेटर मुंबई उच्च न्यायालयात दाखल केले. त्यांचा मुख्य उद्देश हेच आहे की बाबा संस्थेच्या लोकांना कोणालाही घरं मिळू नये, त्यांचं नुकसान व्हावं.
यात किती जणांचा समावेश आहे?
4 जणांचा समावेश आहे.
फसवणूक.
फसवणूक आमच्या 77 लोकांची सर्व सभासदांचीच फसवणूक झालेली आहे ना. आता त्याच्यामुळे काय काहीतरी कायदेशीर अडचणी निर्माण करून संस्थेचं काम होऊ नये, संस्थेच्या सभासदांना घरेच मिळू नये यासाठी ते काम करत आहे. आणि मुख्य म्हणजे काय आहे, तो जो बनावट लेटर आहे तो पहिला त्यांनी का दाखल केलं नाही? त्याच्याकडे जर होता तर का दाखल केले नाही? आणि कोर्टात त्यांनी कोर्टाने असं लिहून दिलेलं आहे, लिहून दिल म्हणजे हे की ह्याच्याकडे जर लेटर होता तर दाखल केलं काय?
हे जे 4 आरोपी आहेत त्यांची नावं काय आणि त्यांचं कधी तुमच्या संस्थेशी काही कधी संबंध वगैरे राहिलाय का?
नाही, संबंध म्हणजे कसं आहे, तो त्याच्यावर जे सह्या आहेत ते बनावट आणि खोट्या लेटरवर, तर तो एक आमचे चेअरमन आहे ए के सईद आणि दुसरा तो आमच्या संस्थेचा तो म्हणतोय की तो पूर्वी हे होता, सचिव होता, तर महमूद दिलावर सय्यद म्हणून, या दोघांचे सह्या आहेत त्याचे. पण ते सह्या आम्ही मानत नाही की आमच्या चेअरमननी केलेले म्हणून. ते चेअरमन वारलेले आहेत, 2020लाच वारलेले आहेत आमचे चेअरमन.
का बरं?
तर हा खोटं लेटर आत्ता तयार केलेलं आहे. आत्ता म्हणजे कधी डिस्ट्रिक्ट कोर्टाचा निकाल त्यांच्या विरुद्ध गेल्यानंतर तो लेटर आलेला आहे. तर आमचे जे चेअरमन होते ते 2020लाच वारलेले आहेत, तर त्यांचे खोटे सह्या आले कुठनं त्याच्यावर, एकतर ते. आणि तो मुख्य म्हणजे तो त्याच्यात तो महमूद दिलावर सय्यद तो एक नंबर तो, दुसरा तक्षशिला कन्स्ट्रक्शनचे 3 पार्टनर आहेत, मनोज पांडुरंग मांढरे, शेखर बापूसाहेब शिंदे आणि शितोडे, असे 3 तक्षशिलाचे पार्टनर आहे. या 3 आणि तो महमूद दिलावर सय्यद आहे, असे 4 लोकांनी हे खोटे बनावट लेटर तयार करून मुंबई उच्च न्यायालयात दाखल करून कोर्टाची पण फसवणूक केलेली त्यांनी. तर आमचं म्हणणं काय तुमच्या माध्यमातून की याच्यामुळे आम्हाला कायदेशीर अडचणी येणार, तर ते येऊ नये, याच्यासाठी पोलिसांनी कायदेशीर कारवाई करावी यांच्यावर. आणि आमचा मुख्य उद्देश म्हणजे काय आहे, आमचे जे सभासद आहेत, आमची मोकळी जमीन आहे आता, गोरगरीब सभासदांना त्यांना त्यांची घरे मिळावी हा आमचा हाच मुख्य उद्देश आहे. आणि ह्यांचा उद्देश काय आहे की ह्या गोरगरीब लोकांना घरे नाही मिळावी, त्यांचं विकसन व्हावं नाही, ही जागा अशीच पडावी आणि आम्ही आमची दुकान चालू राहावं, असा यांचा उद्देश आहे. म्हणून तुमच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला विनंती करतो की बाबा यांच्यावर कायदेशीर काय कारवाई व्हावी.
नक्कीच. आता आपल्यासोबत बनावट पत्रांच्या आधारे ज्यांची फसवणूक केली ते होते, त्यांनी संपूर्ण प्रकरण नेमकं काय घडलं ते सांगितलं आहे. या संपूर्ण प्रकरणाविषयी आता 4 जणांविरुद्ध वानवडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालाय. पोलिसांकडून या सर्व प्रकरणाची चौकशी सध्या सुरू आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times Of Maharashtra.